माझ्या नवऱ्याने मला घटस्फोट दिला होता कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की मी कधी आई होऊ शकत नाही त्याने दुसरं लग्न केलं आणि वर्षभरातच त्याच्या घरी एका मुलाचा जन्म झाला एके दिवशी त्याने मला त्याच्या मुलाच्या पहिल्या वाढदिवसाला बोलावलं मला चांगलंच कळून चुकलं होतं की त्याचा हेतू काय आहे मला दुखवणं पण मी शांत होते माझ्याजवळ एक लिफाफा होता जो मी मुद्दाम बरोबर घेतला पार्टीला पोहोचल्यावर त्याने मला पाहिलं चेहऱ्यावर घमंड दिसत होता तो हसत म्हणाला कल्पना तुला घटस्फोट देण्याचा माझा निर्णय योग्य ठरला आज मी एका मुलाचा बाप आहे त्याचा हे शब्द ऐकून मला हसू आलं मी शांतपणे तो लिफाफा त्याच्या हातावर ठेवला आणि म्हटलं आधी हा उघडून बघ तो गोंधळला पण लिफाफा उघडला आणि वाचून त्याचा चेहरा फक्त पाहण्यासारखा होता माझं नाव कल्पना आहे आज घरात नांदेच्या मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पूजा ठेवली होती मी पूजेच्या सामानाला हात लावला होता आणि ते माझ्या सासूबाईंनी पाहिलं होत त्यांनी मोठ्या आवाजात मला ओरडायला सुरुवात केली तुला कळत नाही का कल्पना हे अर्पिताच्या मुलाच्या पूजेचं सामान आहे आणि त्याला वासबाईने हात लावला म्हणजे सगळा अपशकून झाला तुला आमच्या सुखाचा हेवा वाटतोय म्हणून मुद्दाम केलंस हे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू गळायला लागले पण मनातल्या भावना दाबत मी शांतपणे म्हटलं आई पण पुढचं बोलण्याची ताकद उरली नाही एवढ्यात माझी नणंद अर्पिता जी माझी नणंद कमी आणि मैत्रीण जास्त होती टोमणे मारत म्हणाली वहिनी तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती कदाचित तुम्हाला हे बघवलं नसेल कि मी आई झाली आहे हे, हे सगळं ऐकून मी माझ्या नवऱ्याकडे पाहिलं माझ्या डोळ्यात आशा होती की तो माझी बाजू घेईल पण त्याने मला ऐकवलं तुला अर्पिता बहिणीसारखी वाटते ना मग तू असं कसं करू शकतेस त्याचे हे शब्द ऐकून मी तुटून गेले सासूबाई आणि नंदेच्या टोमण्यांपेक्षा नवऱ्याचं असं वागणं स्त्रीच्या हृदयाला लागून जात मी रडत स्वयंपाकघरात जाऊन काम करू लागले घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावर होत्या पण मी वांझ असल्यामुळे पूजेसाठी मात्र माझ्या हातांना अस्पृश्य ठरवलं होत मनात विचार आला आई होणं किंवा न होणं हे माझ्या हातात कुठे आहे माझ्या सासूबाई शाळेत शिक्षिका होत्या नणंद वकील होती आणि नवरा इंजिनियर एवढे शिकले सवरलेले असूनही त्यांच्या विचारसरणीत असा दुष्काळ असे विचार करत मी स्वतःला सावरत होते पण मनात एकच भावना होती स्त्रीची क्षमता तिच्या मातृत्वावर नाही तर तिच्या माणुसकीवर असते मला अजूनही स्पष्ट आठवते की माझी आणि विलासची पहिली भेट ऑफिसमध्ये कशी झाली होती मी नुकतच ऑफिस जॉईन केलं होत काही दिवसातच एका मीटिंग मध्ये मी प्रेझेंटेशन दिलं सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं अगदी बॉस नाही विलासही त्यावेळी तिथे होता आणि त्याला माझं प्रेझेंटेशन खूप आवडलं होत आम्ही एकाच ऑफिस मध्ये एकत्र काम करत होतो आणि त्याच काळात आमचं नातं कधी बांधलं गेलं हे आम्हालाही कळलं नाही जेव्हा आम्ही घरच्यांशी याबाबत बोललो तेव्हा त्यांनाही आमचं नातं मान्य होत लवकरच आमचं लग्न झालं माझं सासरचं घर खूपच चांगलं होत सासूबाई सासरे नणंद सगळे प्रेमळ होते सारखा नवरा मिळाला म्हणून मी स्वतःला खूप भाग्यवान समजत होते विलासने लग्नानंतर मला सांगितलं होतं दोन तीन वर्ष मूल नको आधी आपण लाईफ एन्जॉय करू मग मुलांची जबाबदारी घेऊ त्यावेळेस मला ते योग्यच वाटलं आणि म्हणून घरातलं कुणीही मुलाबाबत काही बोललं नाही पण लग्नाला पाच वर्ष होताच घरातल्यांनी टोमणे मारायला सुरुवात केली लोक माझ्या पाठीमागे वांझोटी म्हणायला लागले विलासही यावर काहीच बोलला नाही सुरुवातीला वाटलं त्याला काही फरक पडत नाही पण हळूहळू त्याचं वागण बदललं तो माझ्याशी व्यवस्थित बोलायचा नाही फक्त आवश्यक तेवढं बोलून बाजूला व्हायचा आमचं नातं इतकं तुटक झालं की एकाच घरात राहूनही आम्ही केवळ नावापुरते नवरा बायको उरलो होतो माझं दुःख कोणाला सांगणार कोण मला समजून घेणार आज आमच्या लग्नाला आठ वर्ष पूर्ण झाली होती आमच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि मनात कुठेतरी आशा होती की आज विलास मला शुभेच्छा देईल त्याच्या आवडीचा नाश्ता करून त्याला दिला पण त्याने शांतपणे नाश्ता केला आणि एकही शब्द न बोलता ऑफिसला निघून गेला त्याच्या वागण्याने माझं मन खूप कोमेजलं पण तरीही मी स्वतःला सावरलं त्याला सरप्राईज द्यायचं म्हणून मी ऑफिसमध्ये फोन करून सुट्टी घेतली विलासला कदाचित वाटेल की मी आजारी आहे पण त्याने एकदाही विचारलं नाही तुला काय झालंय तब्येत बरी नाही का संध्याकाळी मी त्याच्या आवडीचं मटर पनीर पुलाव गुलाबजाम आणि बरेच पदार्थ तयार केले मनात विचार आला की जेवताना तो नक्की माझ्याशी बोलेल आणि मी त्याला मूल दत्तक घेण्याची विनंती करेन तो घरी आला पण माझ्याकडे एकदाही पाहिलं नाही मला वाटलं कदाचित बेडरूम मध्ये जाऊन शुभेच्छा देईल पण तसं काहीच झालं नाही उलट त्याने माझ्याकडे साधी नजर टाकण्याचीही तसदी घेतली नाही त्या क्षणी वाटलं की माझ्या आयुष्याचं गोड स्वप्न आता कायमचं दुभंगलं आहे स्त्रीचं हृदय त्या क्षणी कळत जेव्हा ती तिच्या जोडीदाराच्या प्रेमाशिवाय एकटी उरते माझं मन पूर्णतः कोलमडलं होत पण त्याच वेळी मनात विचार आला मी स्त्री आहे आणि मातृत्वासाठी मला अपमान सोसावा लागतोय पण का माझ्या हाती नाही ते मी कसं बदलू संसाराचा गाडा एकट्या स्त्रीने ओढायचं आणि दोष तिच्या मनगटांवरच ठेवायचा हीच का समाजाची मोजपट्टी थोडा वेळ मी वाट पाहिली पण शेवटी राहवलं नाही मी विलासला विचारलं विलास आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे तू हेही विसरलास का हे ऐकताच त्याने वळून कटू हसत उत्तर दिलं अग नाही हा दिवस विसरणं माझ्यासाठी अशक्य आहे कारण आजच्याच दिवशी एक वांझोटी बाई माझ्या गळ्यात पडली होती त्याचे हे शब्द ऐकताच माझ्या डोळ्यांसमोर अंधार आला मला कस तरीच वाटलं पण मी डोळ्यातून उघडणाऱ्या अश्रूंना रोखत त्याच्याशी शांतपणे म्हटलं विलास आपण एक मूल दत्तक घेऊ शकत नाही का हे ऐकताच त्याचा आवाज अजून कठोर झाला तो म्हणाला मी तुला किती वेळा सांगितलंय आणि यावर किती वेळा भांडणही झाली आहेत मी दुसऱ्याचं मूल दुसऱ्याचं रक्त दत्तक घेणार नाही मला माझ स्वतःचं मूल हवंय पण ते तू या जन्मात तरी मला देऊ शकत नाहीस आणि हो आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे ना म्हणून मी तुझ्यासाठी खास एक गिफ्ट आणलंय हे ऐकताच मी विचार करू लागले की जो माणूस कायम नाहीची टकळी लावत असतो तो, तो माझ्यासाठी काय गिफ्ट आणेल काहीच क्षणात त्याने माझ्या हातात एक लिफाफा दिला मी उत्सुकतेने लिफाफा उघडला आणि त्यातलं पाहून माझ्या हृदयाला धक्का बसला घटस्फोटाचे कागद होते ते त्या कागदांवरची अक्षर पुसट दिसायला लागली डोळे असूंनी भरले होते मला विश्वासच बसत नव्हता की जो माणूस कधी मला प्रेमाने भरलेल्या नजरेने पाहायचा माझं कौतुक करायचा प्रत्येक संकटात माझ्यासोबत उभा राहायचा तोच आज एका मुलासाठी मला घटस्फोट देत होता वाटलं मोठ्याने ओरडून रडावं पण स्वतःला सावरलं शांतपणे मी घटस्फोटाच्या कागदांवर सही केली मनात एकच विचार आला ज्या माणसाच्या मनात माझ्यासाठी प्रेमच उरलं नाही त्याच्या सोबत राहण्यात काहीच अर्थ नाही दुसऱ्या दिवशी मी ते घर कायमच सोडलं मला माहित होत विलासला हेच हवं होत काही दिवसांनी मी प्रयत्नपूर्वक माझी ट्रान्सफर दुसऱ्या ब्रँचमध्ये मध्ये करून घेतली त्याच्याबरोबर काम करणं म्हणजे जखमेवर मीठ चोळण्यासारखं होत महिन्याभरात विलासचं दुसरं लग्न झालं एक वर्षाने कळलं की त्याला मुलगा झाला होता त्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त विलासने मोठी पार्टी आयोजित केली होती मला वाटलं हे बोलावणं मला हिनवण्यासाठीच आहे तरीही मी ठरवलं की मी तिथे जाईन मी पार्टीत पोहोचताच त्याने मला पाहिलं आणि कुटील हसत जवळ येऊन म्हणाला बघितलंस तुला घटस्फोट देण्याचा माझा निर्णय किती योग्य होता आज मी बाप झालोय बाप मी शांतपणे त्याचं अभिनंदन केलं त्यानंतर मी माझ्या हातातला लिफाफा त्याला दिला आणि म्हणाले हे तुला माझ्याकडून सरप्राईज गिफ्ट आहे गिफ्ट म्हटलं तसा तो थोडासा चकित झाला त्याला आठवलं की लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यानेही मला एक सरप्राईज दिलं होतं घटस्फोटाचे कागद तो लिफाफा उघडून पाहताच त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य गायब झालं त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती डिसेंबर महिन्यातल्या कडाक्याच्या थंडीत विलासच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या होत्या त्याच्या हातात लिफाफा होता आणि त्यामध्ये त्याचा मेडिकल रिपोर्ट होता त्या रिपोर्ट मध्ये स्पष्ट लिहिलं होत की तो कधीच बाप होऊ शकत नाही तो त्याच्या बायकोकडे पाहू लागला तिच्या झुकलेल्या नजरेतून सगळं सत्य आरशासारखं स्पष्ट झालं मी त्याच्या डोळ्यात पाहून शांतपणे म्हणाले आता ठरवायचं आहे तुला तुला दुसऱ्याचं मूल दुसऱ्याचं रक्त दत्तक घ्यायचं आहे की नाही हे बोलून मी तिथून निघून गेले दुसऱ्या दिवशी विलास आणि त्याची आई माझ्या घरी आले दोघेही खूपच अस्वस्थ होते काय बोलावं हे त्यांना कळत नव्हतं अखेर विलास बोलला तो मेडिकल रिपोर्ट मी शांतपणे म्हणाले तुला आठवतंय आपण दोघं मेडिकल चेकअपसाठी गेलो होतो आणि काही कारणाने तू रिपोर्ट आणायला जाऊ शकला नाहीस म्हणून मी एकटीच गेले होते विलास म्हणाला हो आणि तू परत येऊन सांगितलं होतस की दोष तुझ्यामध्ये आहे मग तू खोट का बोललीस का एवढे दिवस सगळ्यांचे टोमणे सहन केलेस मी हळुवारपणे उत्तर दिलं कारण मी तुझ्यावर प्रेम करत होते मला वाटलं की तुला हे सत्य समजलं तर तू ते सहन करू शकणार नाहीस तू तु तुटून जाशील आणि मी तुला तुटताना पाहू शकत नव्हते माझ काय होत रे मला सवय झाली होती टोमणे ऐकण्याची पण जेव्हा तूही मला वांझोटी म्हणू लागलास तेव्हा मात्र माझा संयम तुटला विलासने पुन्हा विचारलं पण जेव्हा मी तुला घटस्फोटाचे पेपर दिले तेव्हा का खरं सांगितलं नाहीस मी उत्तर दिलं विलास चूक माझीच आहे मी तुझ्यावर एवढं प्रेम केलं एवढा विश्वास ठेवला की काहीही झालं तरी तू मला कधीच एकटीला सोडणार नाहीस असं वाटलं होतं पण जर तुझं प्रेमच संपलं होतं तर एकत्र राहण्यात काहीच अर्थ नव्हता माझ्या सासूबाई डोळ्यात पश्चाताप दाटवत म्हणाल्या आमच्याकडून मोठी चूक झाली सुनबाई शक्य असेल तर आम्हाला माफ कर आणि सगळं विसरून पुन्हा आमच्यासोबत घरी चल त्यावर मी ठामपणे म्हणाले माफीचा प्रश्नच नाही इथे गोष्ट स्वाभिमानाची आहे आता त्या घरात पाय ठेवणं माझ्यासाठी अशक्य आहे मी विलासला सरप्राईज गिफ्ट म्हणून तो रिपोर्ट दिला कारण मला बघायचं होतं हे सत्य कळल्यावरही तो दुसऱ्याचं मूल दत्तक घेतो की नाही जेव्हा मी यापूर्वी तुला विचारलं होतं तेव्हा तू सरळ नकार दिला होतास विलास पुरुष नेहमी स्वतःच्या कर्तव्याचा आणि जबाबदारीचा मोठा डोलारा मांडतात पण दोष पुरुषांमध्येही असतो हे ते सहज विसरून जातात आणि आपल्या अहंकारामुळे बायकांवर अन्याय करतात पण ते विसरतात की ज्या स्त्रीवर अन्याय होतो तिच्या पाठीशी देव असतो मित्रांनो आयुष्य जगताना कधीही कोणावर अन्याय करू नका आणि जर तुमच्यावर अन्याय झाला तर त्याला कधीच सहन करू नका कारण जगणं म्हणजे स्वाभिमान टिकवणं मित्रांनो तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद